नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वणी रंभापूर येथे आढळला 12 फूट लांब मोठा भारतीय अजगर. सकाळी 10च्या सुमारास वणी रंभापूर येथील कब्रस्तान येथे बकऱ्या चरण्याकरिता गेलेल्या व्यक्तींना एक मोठा साप दिसून आला. त्या सापाला पाहून ते भयभीत झाले. त्यांनी आरडाओरडा केला असता ग्रामस्थ त्या ठिकाणी पोहोचले, कारण त्या सापाचे पोट हे खूप मोठे दिसत होते व शरीर त्या पोटापेक्षा बारीक दिसत होते आणि साप लांब होता, यामुळे ते भयभीत झाले होते व उपस्थित ग्रामस्थांनी तत्काळ पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेच्या सर्पमित्राशी संपर्क साधला. वेळेचा विलंब न करता घटनास्थळी सर्पमित्र प्रशांत नागे, सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, राजेश रायबोले, संदीप शेगोकार, प्रफुल्ल सदाशिव, वैभव गावंडे, सलमान पठाण, पंचायत समिती सदस्य भरत बोरे, अभिषेक पाटील पोहोचले. घटनास्थळी पोहोचताच सर्पमित्राच्या लक्षात आले की या सापाने काहीतरी मोठे भक्ष्य खाल्ले असावे. तर तेथील उपस्थित शेख अदिल, सय्यद जुबेर, रोशन शहा, विजय घोगे सर्व ग्रामस्थांनी सर्पमित्रांशी बोलताना सांगितले की रसूल शहा, मेहबूब शहा यांच्या 4 महिन्याच्या बकरीच्या पिल्लाला सापाने आपले भक्ष्य बनवले आहे. तरी अंदाजे 12 फूट लांब अजगराला सुरक्षित पकडून या प्रकरणाची माहिती वनविभागाला देण्यात आली व वनविभागाच्या मार्गदर्शनाखाली या सापाला सुरक्षित पर्यावरणात सोडण्यात आले.
काय बोलू राहिला?
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.